नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहोत भाग पाचवा दीक्षेच्या मोहिमेस पुन्हा सुरुवात खेडवड ब्राह्मणांना धम्म दीक्षा गृदकूट पर्वताच्या पाठीमागे राजगृहाजवळ एक खेडे होते तेथे सुमारे सत्तर कुटुंबे होती आणि ती सर्व ब्राह्मणांची होती या लोकांना आपल्या धम्माची दीक्षा देण्याच्या इच्छेने भगवान बुद्ध तेथे आले आणि एका झाडाखाली बसले त्यांचे तेजस्वी व्यक्तिमत्व व दिव्य कांती पाहून लोक त्यांच्या भोवती जमले तेव्हा त्यांना त्यांनी ब्राह्मणांना विचारले तुम्ही या पर्वताजवळ किती वर्ष राहत आहात आणि तुम्ही कोणता व्यवसाय करता यावर त्यांनी उत्तर दिले आमच्या येथे तीस पिढ्या होऊन गेल्या आहेत आणि गुरे ढोरे पाळणे हा आमचा व्यवसाय आहे त्यांच्या धार्मिक श्रद्धेविषयी विचारता ते म्हणाले निरनिराळ्या ऋतूनुसार आम्ही सूर्य चंद्र पर्जन्य आणि अग्नी यांची पूजा करतो व त्यांना होम हवन करतो जर एखाद्याला मृत्यू आला तर आम्ही एकत्र येतो आणि ब्रह्मलोकात त्याला जन्म मिळावा आणि अशा प्रकारे जन्ममरणाच्या फेऱ्यातून तो मुक्त व्हावा म्हणून प्रार्थना करतो भगवान बुद्धांनी उत्तर दिले हा सुरक्षित मार्ग नव्हे यापासून तुमचा काहीच फायदा होणार नाही माझ्या मार्गाचे अनुकरण करणे खरे श्रमण बनणे आणि निर्वाणप्राप्तीसाठी आत्मसंयमाचा अभ्यास करणे हाच खरा मार्ग होय आणि ते पुढे म्हणाले जे थोतांडाचा अवलंब करून असत्याला सत्य आणि सत्याला असत्य समजतात त्यांना कधीही सद्गती प्राप्त होत नाही परंतु सत्याला सत्य म्हणून ओळखणे आणि असत्याला असत्यच मानणे ही खरी सम्यक दृष्टी होय ह्याच्यामुळेच तुम्हाला सद्गती लाभेल जगात मृत्यू सर्वत्र आहे त्याच्यापासून कोणाचीही सुटका नाही ज्याला मृत्यू नाही असे काहीही जन्माला येऊ शकत नाही ही गोष्ट सर्व प्राणीमात्राच्या बाबतीत लक्षात घेणे आणि म्हणून जन्म मृत्यूच्या बंधनातून सुटण्याची इच्छा करणे म्हणजेच खरी धर्मसाधना होय हे शब्द ऐकल्याबरोबर त्या सत्तर ब्राह्मणांनी श्रमण होण्याची इच्छा प्रकट केली आणि भगवान बुद्धांनी त्यांना अनुमती दिल्यावर त्यांचे मुंडन करण्यात आले आणि ते खरे श्रमण दिसू लागले नंतर ते सर्व विहाराकडे जाण्यासाठी निघाले वाटेत त्यांना आपल्या बायका मुलाविषयीचे विचार सतावू लागले परंतु त्याचवेळी जोराची पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे ते पुढे जाऊ शकले नाही रस्त्याच्या बाजूला सुमारे दहा घरे होती त्यात त्यांनी आसरा घेण्याचा प्रयत्न केला परंतु एका घरात प्रवेश करताच छपरातून पाऊस गडत आहे आणि पावसापासून रक्षण करणे शक्य नाही असे त्यांना दिसून आले तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले ज्याप्रमाणे घराचे छप्पर शाबूत नसेल म्हणजे पावसाचे पाणी आत येते व घरगडू लागते त्याप्रमाणे ज्यावेळी आपल्या विचारांवर आपले, आपले काळजीपूर्वक नियंत्रण नसते त्यावेळी वासना कामवासना आपल्या सर्व चांगल्या संकल्पना पोखरून काढतात परंतु ज्यावेळी छप्पर मजबूत असते त्यावेळी त्यातून पाणी गडत नाही त्याप्रमाणे आपल्या चित्तवृत्तीवर नियंत्रण ठेवले आणि विचारपूर्वक वर्तन केले तर आपल्या वासना निर्माण होत नाहीत किंवा आपल्याला विचलित करू शकत नाहीत हे ऐकून त्या सत्तर ब्राह्मणांना आपल्या वासना दोषास्पद आहेत याबद्दल जरी खात्री झाली तरी ते संपूर्ण संशयमुक्त झाले नव्हते तरी सुद्धा ते पुढे जाऊ लागले पुढे जात असताना एक सुगंधित वेष्टन जमिनीवर पडलेले त्यांनी पाहिले आणि भगवान बुद्धांनी त्यांच्याकडे त्यांचे लक्ष वेधण्याची संधी घेतली जरा पुढे गेल्यानंतर जवळच एक माशाचे आतडे पडलेले आढळले त्यांच्या दुर्गतीकडे दुर्गंधीकडे त्यांनी त्यांचे लक्ष वेधले आणि ते म्हणाले आणि माणसाची संगत करतो त्याची स्थिती दुर्गंधीयुक्त पदार्थ हातात धरणाऱ्या व त्यामुळे स्वतः दुर्गंधित होणाऱ्या माणसासारखी होते तो अधिकाधिक वाईट बनत जातो आणि कोणतेही कारण नसताना दुप दुप्पटपणात तरबेज होतो दृष्टपणात तरबेज होतो परंतु ज्याप्रमाणे सुगंधी द्रव्य हातात घेणाऱ्याचा देहही सुगंधित होतो त्याचप्रमाणे सज्जनाची संगत धरणारा शहाणा माणूसही अधिक सज्जन होतो तो उत्तरोत्तर अधिक ज्ञानी शिलवान व गुणवान होतो त्याला या गुणात पूर्णत्व लाभून त्याला संतोष प्राप्त होतो या गाथा ऐकून जरी परतण्याची व वैषयिक सुखात निमग्न होण्याची आपली इच्छा म्हणजे आपल्याला लागलेला कलंक होय अशी खात्री पटल्यानंतर त्या सत्तर ब्राह्मणांनी तो विचार सोडून दिला आणि शेवटी ते विहारात आले व काही काळाने त्यांनी अर्हंतप्रद प्राप्त करून घेतले अशा प्रकारे आज आपण भाग पाचवा धम्म दीक्षेच्या मोहिमेस पुन्हा सुरुवात आणि खेडवड ब्राह्मणांना धम्म दीक्षा बघितलेली आहे पुढच्या भागात आपल्याला उत्तरावतीच्या ब्राह्मणांना धम्म दीक्षा बघायची आहे तोपर्यंत तो नमो बुद्धाय जय भीम